अरे आली काली मित्रांनो, ज्या बारीला खेड तालुक्याचा नावलौकिक केलाय, खेड तालुक्यातील सायगावच्या सरपंचाचा उद्योगपतीचा फायनल सम्राटचा रॉकेट झुपताय.
बारीच्या मालका बबनराव रामचंद्र शेलार, सरपंच गाव सायगाव.
खेड तालुका खेड खेड.
याला म्हणतात फकड्या फकड्या.
नवी उधळला उभ्या अंगाचा भिनला, पुर भरून उरला तुझ्या भक्तीचा गुलाल, टाक्या कडाडला आज फुलं धडाडला, जसा जल्लोष वाढला मनी उल्हास भरला नवा, जणू रक्त पुष्पा परी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
एडिट करते ना.
शेठ, मला सांगा, आता रबर रावडीने तुमचं एवढं मोठं नाव केलंय, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
रबर रावडीविषयी सांगायचं म्हटलं तर काय माहिती का, ज्यावेळेस काही दिवसापूर्वी बैलगाडी बंद होते आणि नानांनी दोन बैल आणली. आता आम्हाला काय, मला एवढं बैलांचं वेड नाही, पण रबर रावडी ही दोन बैल नानांनी आणल्यानंतर नानोलीला पहिला गाठ झाला आणि त्या ठिकाणी पहिल्याच बारी झाली, फळीफोड पण झाली नाना वाटतं आणि बारी पण पहिल्याच झाली. तर एक मला उत्सुकता लागली की बाबा बैलगाडा म्हणजे काय असतो. मी खास करून मग नानांबरोबर बैलांच्या बरोबर जायला लागलो आणि ह्या बैलांविषयी सांगायचं म्हणजे ही बैल एवढी खास आहेत की पुणे जिल्ह्यात या बैलांनी टॉपची वारी म्हणून कामगिरी केली आणि खरं तर आमच्या सायगाव गावचं नाव यांनी अख्ख्या पुणे जिल्ह्यात काढलं, हे जेणेकरून आम्ही खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये राहतो, परंतु सायगाव एवढं काही प्रचलित गाव नव्हतं. पण ह्या बैलगाडा क्षेत्रामुळं आणि ह्या दोन रबर आणि रावडी या दोन बैलांमुळं आमच्या सायगावचं गाव हे पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध झालं. रमेश नाना असन, सागर शेड असतील, बाकीची सगळी कार्यकर्ते मंडळी असतील, आमची काय एवढी बैलगाडात घाटात गेलं का आम्हाला कोण ओळखत नव्हतं साधारणतः. पण ह्या बैलांमुळे गेलो, कमीत कमी सायगावचे कार्यकर्ते आहेत, रमेश नानांबरोबर आम्ही कायम असतो. आमची ओळख चांगल्या पद्धतीने बैलगाड्यांच्या मालकांशी किंवा बैलगाड्यांशी संबंधित क्षेत्राशी झालेली आहे. त्यामुळे ह्या बैलांचं आम्हाला विशेष असं कौतुक वाटतं.
बरं, बैलगाडा म्हणजे काय? बैलगाड्याची व्याख्या काय?
बैलगाडा म्हणजे काय तुम्ही ठीक आहे, बैलगाडा म्हणजे हा शेतकऱ्याचा खेळ आहे, परंपरा एक शिवाजी महाराजांच्या काळापासून म्हणलं तरी ही परंपरा चालू आहे. मधल्या काळामध्ये याच्यावरती बंदी आली, ही अतिशय चुकीची बंदी आहे. खरं तर बंदी ही जे अनधिकृत काम आहेत किंवा आपण आता मी असं या मुलाखतीमध्ये मला सांगूशी वाटत नाही पण सांगतो, सरकारने लेडीज बारवरती बंदी आणली, अशी बंदी आणली पाहिजे. हा परंपरा आहे शेतकऱ्याची आणि ह्या शेतकऱ्याच्या परंपरेवरती किंवा ह्या मर्दानी खेळावरती जर बंदी आणली तर हे सरकारची चूक आहे. खरं तर शेतकऱ्याची मुलं हा मर्दानी खेळ खेळतात. बैलगाडा म्हणजे हे मर्दाचंच काम आहे, कोणी हे बैलगाडा पाळू शकत नाही. आणि बैलगाड्यांमुळे काय झालं, अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला ही खिलार बैल कुठं पाहायला भेटत नव्हती. आमच्या पुणे जिल्ह्यात तर अजिबात बैलगाडा तुम्हाला ही खिलार बैल पाहायला भेटत नव्हती. पण काय झालं, आता सर्रास गावामध्ये 50-50 बैल तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे काय झालं, याच्यामुळे बैलगाडा गोवंश टिकला. हे गोवंश नष्ट होण्याच्या जातीवरती म्हणजे काही दिवसांनी बैल तुम्हाला ही पुस्तकात पाहायला भेटली असती किंवा तुम्हाला बैल ही माहीत सुद्धा त्यात लहान लहान पोरांना बैल खिलार बैल काय किंवा बैलगाडा काय पात कळला नसता. पण आता काय आहे की हा बैलगाडा किंवा बैलगाडाच्या यात्रे जत्रेमुळे तुम्हाला बैलगाडा शर्यतींमुळे हा बैल समजला. भविष्याच्या काळामध्ये ह्या बैलांमुळे काय होणार आहे, या लहान मुलांना एक आवड निर्माण होणार आहे शेतीशी, की भविष्यात हे शेतीकडे आकर्षित होतील, शेती करतील आणि आपल्या शेतकऱ्याची नाळ आहे शेतीशी आणि बैलांशी ही नाळ टिकली जाईल.
बरं, मला सांगा, जुना बैलगाडा आणि नवीन बैलगाडा याच्यात फरक काय?
आजकाल काय आहे माहिती आहे का, एक फॅशन झालेली आहे, तरुणांना एक आकर्षण झालंय बैलगाडा. थोडंसं कसं आहे, दोन बैल आपल्या दावणीला किंवा नाव ह्या गोष्टी. पण जुन्या काळामध्ये काय होतं, एक परंपरा होती. पूर्वी काय होतं, घाटामध्ये गेलं ना आपण का टोपीवाली आणि धोत्रावाली माणसं बैलगाड्या पळताना दिसायची. पण आता काय जीन्सवाली, टी शर्टवाली, सर्रास पोळ गळ्यामध्ये गोप असतील किंवा अशी म्हणजे फॅशन आलेली आहे. लोक फॅशन म्हणून बैलगाडा करतात, पण फॅशन म्हणून नाही, तर तुम्ही कमीत कमी एक शेतकरी आहे म्हणून बैलगाडा किंवा हा नाद जोपासला पाहिजे.
शेठ, प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव सागर मोहन शेलार, मी विद्यमान सरपंच आहे आणि आमचा जो बैलगाडा आहे तो आमचे आजोबा बबनराव रामचंद्र शेलार यांच्या नावाने पळत असतो. आमचा जवळजवळ आता 3 पिढ्यांपासूनचा आमचा हा बैलगाडा आहे. आम्हाला सगळ्यांनाच संपूर्ण कुटुंबाला बऱ्यापैकी चांगला नाद आहे. आणि आता बैलगाडा ज्यावेळेस सुरू झाला म्हणजे साधारण 2 वर्षापूर्वी, त्याच्या अगोदर आम्ही रावडी म्हणून एक गोरा आणला होता, लहानच गोरा होता 6 महिन्याचा. त्याच्यानंतर रबरची खरेदी केली, त्यानंतर राठोड. आणि योगायोगाने असं झालं की चांगले एकदम पळायला लागले, ते आमचं त्यांनी नाव काढलं. पहिल्यांदाच आम्ही नानोलीला ज्यावेळेस सुनील अण्णा शेळके यांनी यात्रा भरवली होती तर तिथं आमचा फळीपोडही झाला, घाटाचा राजाही झाला. त्यावेळेस रबर आणि रावडी कांड्यावर होते आणि नवला कुंबऱ्याचे पंडित मामा जाधव यांचा मॅगी आणि आंबेटांचे सरपंच संतोष मांडेकर यांचा हरण्या हे जुकट आलं होते. दिवसभर बारे आमची घाटाचा राजा होऊन 1 नंबर फायनलही झाली, त्या ठिकाणी 1 नंबर फळी फोडली. त्यानंतर आमच्याच बाजूच्या गावचे आमचे पाहुणे कोंड्याचे तानाजी शेठ काचाटे सरपंच, त्यांची 2 बैल होती, गाना आणि देवा. त्या बैलांपुढे कांड बरंच जवळजवळ 1-1.5 वर्ष पळालं. त्यानंतर कुरुळीचे सरपंच असतील सचिन कड, म्हणजे 2 कांडी होती, एक राठोड आणि बादल आणि रबर आणि रावडी. मग असं दोन्ही बाऱ्यांमध्ये कांड बरेच दिवस पळालं आणि अनेक ठिकाणी अनेक म्हणजे लोणीकंदला झाल्या असेल. त्यानंतर महेश दादांनी जाधववाडीला ज्या स्पर्धा घेतल्या, भारतातली सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत, त्या ठिकाणी पण आम्ही फायनलही केली, सेमीलाही चांगल्या पद्धतीने राहिलो. त्याच्यातच आम्हाला आनंद आहे. म्हणजे एवढे तिथं 1200 गाड्या आले होते, जवळजवळ 1200 गाड्यांमध्ये आम्ही सेमीला जे 30 निवडले होते फायनलला त्यामध्ये राहिलो, त्यातच आम्हाला खूप आनंद वाटतो.
बरं शेठ, बैलांची नावं सांगा.
आता हा जो आहे हा रबर आहे, तो आता नानांचा वाढदिवस झाला, रमेश नानांचा. त्या दिवशी आम्हाला आमच्याच गावात नानतो शेट्टींनी 1,05,000 रुपयाला गोरा घेतला होता दत्तात्रय बोरकर यांचा, तो नानांना वाढदिवसानिमित्त भेट दिला. आणि त्याचबरोबर हा युवराज आहे, हे आता तो कांड्यावरती चांगला पळतोय आता, म्हणजे एक नंबरच्या बाडीपुरच असतो उत्तम आणि त्यांच्यासमोर. आणि याची पण कामगिरी आता चांगली आहे. आणि दुसरी दोन बैल आहेत अजून, इंग्रज आणि बादल, ते रानातले घरी आहे.
बरं, मला सांगा की ज्यावेळेस आपण घाटामध्ये जातो, बारी झोपायची असते, तर तुमचं नियोजन कसं असतं?
नियोजन अगोदर सगळे आम्ही बसतो, नानाच्या याच्या खाली सगळं आम्ही नियोजन करतो आणि त्यानंतर आम्ही घाटात जातो. मग समजा आता रबर आता काही वेळेस आम्ही कांड्यावरही झुपतो आणि पाठीमागेही झुपलेला आहे त्याला बराच वेळेस. शक्य
बरं, रबर तुम्ही घेताना कुणाकडनं खरेदी कुणाकडनं झाली होती याची?
खरेदी आम्ही इकडनं केली होती, खरसुंडीवरनं.
बरं, तुम्ही घेताना म्हणजे त्याच्यातले काय गुण बघून घेतले होते?
आता तसं पाहिलं तर प्रत्यक्षात आम्ही बैल पाहिलेला नव्हता, नानांना शूटिंग आली, नानांनी शूटिंग मधनच आम्ही डायरेक्ट बैल मागवला. त्यानंतर पण आम्ही त्याला झुपताना कुठं रेसलही नाही घेतली, डायरेक्ट आम्ही पब्लिक मध्ये झुपला. चांगली कामगिरी केली दोघांनी पण, रावडीनी पण रबरनी पण.
बरं, मला सांगा, आता ही जी तळामध्ये गर्दी होती, बरोबर आहे, तर याच्याबद्दल तुम्ही कमिटीला काय संदेश देशाल?
हो, तळामध्ये गर्दी होती. आता काय होतं, पूर्वीचा बैलगाडा वेगळा होता, म्हणजे माणसं पूर्ण घाटात बसायची, 3-3 लाईन असायच्या. त्यावेळेची बैलही तशी होती, पब्लिक तोडून जात होती बैल. पण आता थोडंसं काही बैल घाबरतात, त्यामुळं तळात गर्दी नाही केली तरी काही विषय नाहीये. म्हणजे तळात गर्दी नाहीच झाली पाहिजे, गाड्याच्या लाईनचं काम पण व्यवस्थित चाललं पाहिजे. आता तेवढाच एक मोठा प्रॉब्लेम आहे.
बरं, आता मला सांगा, ज्या ज्या ठिकाणी 20 भरते आपण टोकन फी आकारली जाते, तर त्याच्याबद्दल तुम्ही कमिटीला काय संदेश देशाल?
आता कमिटीला तसं पाहिलं तर अखिल भारतीय संघटनेत मी पहिल्यापासून कार्यरत आहे, म्हणजे गाड्या बंदी उठवण्यापासून सगळ्या गोष्टीत मी कार्यरत होतो. बंदी उठवायला खरंच म्हणजे खूप परिश्रम घेतले. नितीन आबा शेवाळे असतील, रामकृष्ण टाकळकर असेल किंवा संदीप साहेब बोधगे असतील, म्हणजे ते सुरू करायच्या वेळेस असं काही काही वेळेस असं वाटत होतं की हे बाबा आता शक्यता कमी आहे म्हणलं चालू होण्याची, पण ठीक आहे, प्रयत्नांना यश आला, खंडेराया पावला. पण आता जी आमाप टोकन फी घेतली जाते त्यावर कुठंतरी हे आलं पाहिजे. आता पूर्वी 500 रुपये केलं होतं, आता 500 वरनं 600 झालं, 600 वरनं आता 1500 रुपयापर्यंत होत चालले टोकन फी. आणि मुळातच आहे ना, माझं तर हे सांगणे 10 जून ते जवळजवळ 10 सप्टेंबर यात्रा ह्या बंदच पाहिजे पावसाळ्याच्या दिवसाला.
बरं, आता मला सांगा अजून एक प्रश्न की जेणेकरून खाली तळात जी गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये एखाद्या चांगल्या बारीला गालबोट लागतं, तर त्याच्याबद्दल तुम्ही कमिटीला काय संदेश देशाल?
कमिटीला आता ज्यांनी त्यांनी प्रत्येक गाड्यावाले समजा आता ठीक आहे, आमची बैल घाटात जातात, झुंपणारे 5-7 जणच असतात, पण 5, 25, 30 पोरं बरोबर असतात. तर त्यांनी मी तर म्हणतो की जे आता समजा वरती जर आपली माणसं पाठवली आळ्यामध्ये तर बैलांनाही दुखापत होणार नाही, किंवा मध्ये जरी उभे केले तरी आपला कुठला बैल कमी जास्त होतोय काय होतोय ते पण आपल्या निदर्शनास आणून देतील आपले सहकारी. त्यामुळे तळात गर्दी केलेलीच नाही पाहिजे.
बरं, आता या तुमच्या प्रश्नावरती तर आता ज्यावेळेस तुमची बारी खाली झोपली जाते, बारी बसते, त्यावेळेस वरती कोणी पळत जात नाही, उड्या मारतात सगळे.
नाही जात, सगळे खालीच असतात.
हा, तर याच्यावरती जो बांडा ग्रुप आहे तो जे कार्य करतो ते चांगलं की वाईट?
हा हा, एकदम चांगलं कार्य आहे. ते निस्वार्थ भावनेने काम करतात ते, त्यांना काही घेणं देणं नाही. म्हणजे असं जवळच आता सागर शेलारांची बारी आली किंवा अजून कुणाची आली, ते ज्याची येईल त्याचे बैल व्यवस्थित पकडून मालकाच्या स्वाधीन करतात.
बरं, कमिटीने या गोष्टीवरती काय दखल घेतली पाहिजे?
कमिटीने हेच दखल घेतली पाहिजे की बाबा जो गाड्यावाला आहे, समजा ती माझी स्वतःची जबाबदारी, माझी बैल आहे, आज लाख मोलाची बैल आहे किंवा काही प्रत्येकाची सगळ्यांचीच आता बऱ्यापैकी खूप किमतीची बैल आहे, तर त्यांना दुखापत इजा नाही झाली पाहिजे. केवळ किमान आपली 10 पोरं तरी वरती आळ्यात पाहिजे. बांडा ग्रुप तर असतोय जे, पण शक्यतो सगळ्याच घाटामध्ये त्यांनाही जमत नाही. पण आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस आपली वैयक्तिक एक 8-10 पोरं तरी वरती पाहिजे. आणि टोकन फीचा विषय सध्या खूपच गाजतोय. आता मी रोज पाहतोय अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा जो व्हॉट्सअप ग्रुप असेल ते असेल, फक्त त्या ग्रुपवर चर्चा होती, पण ठोस अजून काही कारवाई झालेली नाही. आणि आता काय झालं, आता कुठल्याही यात्रा व्हायला लागल्या ते, म्हणजे पूर्वी होत नव्हत्या. एका गावामध्ये समजा एक किंवा फार फार 2 यात्रा व्हायच्या, पण आता काय होते, समजा मी सरपंच आहे, माझा वाढदिवस असेल किंवा अजून कुठला, आता आमच्या गावामध्ये आमची वेताळेश्वर महाराजांचीच यात्रा होती याच्यामध्ये पाडवा झाल्यानंतर 7 दिवसांनी. पण आता काय होते, सगळीकडे असंच फॅड आले, म्हणजे पैसे कमवणे हा धंदा झालेला आहे या बैलगाड्यातनं.
बरं, आता मला सांगा, जर एखादं जर आता जी लोक नवीन एंटर करतायत बैलगाड्यामध्ये, नवीन म्हणजे नवीन मुलं जी येत आहेत, तर त्यांना मार्गदर्शन कसं करशाल की बाबा जेणेकरून,
हा, नवीन मुलांना हेच सांगणं आहे, आता आमच्या गाड्यासोबत सुद्धा सगळी तरुण पिढीचे, माझं हेच सांगणं आहे की आपलं घरचं आपला उद्योग व्यवसाय पाहून हा नाद जोपासला पाहिजे. रोजच घाटात उठून जाणे याला काय अर्थ नाहीये.
बरं मला सांगा की जेणेकरून लोक सांगतायत की बाबा तरुण पिढी, आता ह्या पूर्ण सगळी तरुण पोरच आहेत तुमच्या ग्रुपमध्ये, तर ही तरुण पिढी वाया गेली बैलगाड्यामुळं, असं लोकांचं काही काही आहे.
हो, नाही वाया गेले असं नाही म्हणता येणार, पण मी हेच बोललो की जरी आता आमचा 3 पिढ्यांचा नाद आहे, पण आता आमचे चुलते असेल साहेबराव, बाकीचे मंडळी काही पुण्याला भोसरीला वगैरे राहतात, नाना इथं असतात, शेतीचं काम बघूनही आम्ही बैलगाडा पळवतो. पण आपला उद्योग व्यवसाय सगळं आपलं पाहून, आपली आर्थिक बाजू आर्थिक कुवत पाहून आपण हा छंद केला पाहिजे. याच्यातनं कुठला वाईट नाद नाहीये. दुसऱ्या नादाला लागण्यापेक्षा याच्यातनं आपलं नाव होते, समाजात 4 ओळखी होतात, 4 वेगवेगळ्या गावांमध्ये संबंध निर्माण होतात. हे यातनं एक आहे. फक्त असं वाया जाणारा सारखा नाद नाहीये, फक्त तो नाद किती करावा हे आपलं स्वतःला कळायला पाहिजे.
बरं, ह्या नादामध्ये तुम्हाला गुरु कोण?
तसं पाहिलं तर गुरु मानलं तर बैलगाडा क्षेत्रातला पितामह भीष्म म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. समाधान खानावळीचे मालक कैलासवासी मच्छिंद्र शेठ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत म्हणजे मी तर मला त्यांचा सहवास खूप लाभला. आमचं एकदम त्यांच्या कुटुंबियांशी जवळीक आहे आणि त्यामुळं मला गुरुस्थानी मला भाऊच आहे.
आणि बाकीची सगळी मंडळी आता मार्गदर्शन करणारे आहे. नानाला आमच्या आता रामा हिंदकेसरी रामा ग्रुप असेल, अंतुभाऊ शेटे असेल, देवाभाऊ कदम असेल, अण्णा शिर्के असतील, आबा मोरे असतील, परत आमचे अनिल शेठ लांडगे असेल, नगरसेवक सागर भैया गवळी, या सगळ्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं चांगल्या पद्धतीने. नानाही त्यांची बैल झोपायला असतो. आता आबांचा पक्षा बैल अखंड महाराष्ट्रात त्यांनी नाव गाजवलंय. परत अंतुभाऊचा उत्तम असेल. आता नाही म्हणलं तर हिंद केसरी जो रामा आहे तो जवळजवळ बंदीच्या अगोदरपासून बैल पळतोय. अजूनही त्याची कामगिरी सर्जाची तशीच आहे. अजूनही बैल 20 फुटावरच पळतोय. जवळजवळ नाही म्हणलं तर त्याचं वय सुद्धा एक 15 ते 17 वर्ष असेल.
बरं, आता तुमच्या दावणीला एवढे 5 बैल आणि एक गोडी, तर यांचं संगोपन कसं केलं जातं?
हो, संगोपन काय नाही, रेग्युलर जे आता समजा आता पावसाळ्याच्या दिवसाला कडबा आहे, वाळलेली वैरण, मक्का असेल, मक्याचे कणसं असेल. त्याचबरोबर आता गणपती आता एक महिना रतीब बंद होता, पण आता 2-3 दिवसात रतीब चालू करायचा आणि गणपतीला भोसरी फेस्टिवल किंवा आपलं वडगाव काशिंबेला तिकडे बैल झोपायची किंवा गोकुळाष्टमीला आता आहे, बघू तिथं आता चालले प्लॅनिंग.
बरं, आता याच्यामध्ये कसं काही लोक अंडी वगैरे घालतात, काही तूप घालतात, हे कितपत खरं असतं, कितपत खोटं असतं?
हिवाळ्याच्या दिवसाला आम्ही अंडी बैलांना चालू आहे, आत्ता पण चालू आहे. म्हणजे आता जरा थोडंसं थंडीचंच वातावरण आहे, त्यामुळे चालू आहे. आणि बाकीचा इतर पौष्टिक आहार असतो, मग तो शेंगदाणा पेंडा असेल, उडीद चुन्नी असेल, ह्या पद्धतीचा आहार आहे बैलांना. आता याला ऍक्च्युअल ह्या वर्षी यांना कमी प्रमाणात झोपलं गेलं. रावडीचा आजार आम्हाला लवकर कळाला नाही. शिरवळला नेल्यानंतर त्याच्या आजाराचं निदान झालं, पण त्याला आम्ही थांबवलोय आता गेल्या सीझनला पूर्ण. आणि रबरलाही लंपी झाला होता, लंपीतनं तो बरा झाल्यानंतर त्यालाही कांड्यावर पळवलं, पण जास्त प्रमाणात नाही पळवलं. थोडंसं ही नवीन वासरच आता तयार करतोय आम्ही.
बरं, आता तुमच्या हातात जो बैल आहे, या बैलांनी तुमचं सात समुद्रापार नाव पोहोचवलंय, तर याची शरीर वैशिष्ट्य काय आहेत?
हो, 100%. शरीर वैशिष्ट्य आता बैल छाती एकदम बघा ना त्याची कशी आहे, खुरात मजबूत आहे बैल, माग चौकात पण असा उंच आहे, शेपटीला टाच लांडा बैल आहे आणि चांगली कामगिरी आहे. घाटात गेल्यानंतर आहे ना झुंपायला अजूनपर्यंत दोघांनी रावडीने असेल रबरने असेल कुठलाही त्रास नाही दिला, म्हणजे कुणाला लागालाग नाही झाली, काय नाही, एकदम शांततेत चांगली कामगिरी करतात.
बरं, आता तुमचा हा पिढ्यानपिढ्याचा गाडा पळतोय, तुम्हाला अनुभव आहे त्याच्यातला, तर नवीन लोकांसाठी काय मार्गदर्शन करशाल की जेणेकरून त्यांना जी वासरं घ्यायची आहेत तर त्यांना ते कळेल की बाबा जेणेकरून हे असं बघून घेतलं पाहिजे?
हो, हो. आता वासरू घेताना त्याचे पायाचं स्ट्रक्चर पाहिलं पाहिजे, त्याचे एकंदरीत बॉडी लँग्वेज पाहिलं पाहिजे, शिंगात खुरात कसा आहे बैल, कपाळाला कसा आहे, ह्या पद्धतीने बैल पाहिला पाहिजे. जास्त करून पाय मजबूत पाहिजे. पाय मजबूत असल्यानंतर मग आणि एक त्याला त्याच्या अंगचीच त्याला चपळता पाहिजे, तेव्हा तो घाटात कामगिरी करू शकतो. नाही तर आतापर्यंत आम्ही तसे आता 2 वर्षाला 8-10 वासरं आणली, पण ते एवढं काय म्हणावे अशी त्यांनी कामगिरी केली नाही.
बरं, आपल्या जुगलबंद्या कोणाकोणाबरोबर झालेल्या आहेत?
सगळ्यात प्रथम जिथं नानोलीला आम्ही गेलो होतो, म्हणजे रबर रावडीचा पहिलाच घाट म्हणलं तरी चालेल आणि यात्राही सुरू होऊन पहिलाच घाट भरला होता. त्यावेळेस मांडेकर सरपंच पंडित मामा जाधव आणि आम्ही शेलार, बबनराव रामचंद्र शेलार. त्यानंतर मग आमचे तानाजी सरपंच कचाटे पॉइंड्याचे, त्यांच्याबरोबर जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष आमची जुगलबंदी राहिली. सचिन भाऊ कडे कुरुळीचे, बाळासाहेब सोपानराव कड यांच्या नावाने गाडा पळतो त्यांच्या वडिलांची, त्यांच्याबरोबर 1-1.5 वर्ष म्हणजे दोन कांडी पळत होते त्यावेळेस, एक रबर रावडी आणि एक राठोड बादल.
बरं, आता मला सांगा, रबर आणि रावडी यांना काय काय पारितोषिक भेटलेले आहेत घाटामध्ये?
जाधववाडीला आम्हाला टू व्हीलर भेटली होती. त्यानंतर इथं बहिरवाडीला अंकुश भाऊ राक्षेंनी ना यात्रा घेतली होती, तिथंही आम्ही ट्रॅक्टरला राहिलो होतो 1 नंबरच्या फायनलला. त्यानंतर कडूसला आमच्या इथं बाजूचंच गाव आहे, तिथंही खूप म्हणजे कडक निर्णय लावला होता. दिवसभरात 5 ते 6 बारा झाल्या होत्या. तिथं आम्ही फळीफोड केली होती, पण आम्ही फायनल काही केली नाही त्यावेळेस, कारण की आमची दुसऱ्या दिवशी यात्रा असते, त्यामुळे आम्ही फायनल केली नाही. पण तिथंही चांगली बारी झाली होती, दिवसभर घाटाचा राजा आणि फळीफोड होती. म्हणजे अशा अनेक ठिकाणी चांगली बक्षिसं भेटलेली. कचाटे सरपंचांना आम्ही जवळजवळ आता गेल्या वर्षी इथनं नाही म्हणलं तरी 101 किलोमीटर, 105 किलोमीटर होतं गाव देवदैठण जवळ, तिथं 2 दिवस बारी घाटाचा राजा राहिली होती. 11-18 बारी झाली होती, म्हणजे 1 सेकंदाने आतून आली होती बारी.
बरं, आता काही लोकांचा असा आक्षेप आहे की जेणेकरून जे मोठ्या बारीमध्ये बैल पळतात त्यांना इंजेक्शन वगैरे दिलं जातं, हा प्रकार काही तुम्ही याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, असं तर मी तर अजून डोळ्याने पाहिलं नाही आणि आम्ही अजून तरी असला कुठला प्रयोग केलेला नाही. जे आहे त्याला जेवढं पाळायचंय तो तेवढाच पाळणार आहे. एक इंजेक्शन देऊन बैल जास्त पळतो किंवा काय, हे चुकीचा गैरसमज आहे, म्हणजे मला तरी असं वाटतं. कारण की इंजेक्शन दिलं तर फार फार तो ठीक आहे, त्याच्यात बाबा 20% पावर येईल, पण 80% तर त्याच्या अंगचिकाला पाहिजे ना पाळायला.
तर आपण खूप छान अशी मुलाखत दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
नका समजू आम्हा, समजू आम्हा फट्टर. नाद आहे असा, आहे असा कट्टर.
आमच्या मातीत मनात रुसून बसला बैलयो खच्चर. अरे गिर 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 क्या कांड हे घाटात येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीन गर्दीन भरला दाट. उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट. अरे.